सहायता केंद्र आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत नवीन शैक्षणिक धोरण, एक दिवसीय कार्यशाळा आणि करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत मागच्या एक वर्षाभरामध्ये अधिक उत्कृष्ट कार्य करणाऱ्या सर्वांना पुरस्काराने सन्मानित करण्यासाठी हा आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती उपस्थिती आणि ज्यांचा या करिअर कट्टाच्या वतीने सत्कार करायचा आहे या विद्यापीठाचे नवनिर्वाचित कुलगुरू महोदय डॉक्टर मनोहर चासकर सर, या उपक्रमाचे महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर यशवंत शितोळे सर आणि आपल्या नांदेड विभागाचे शिक्षण सहसंचालक डॉक्टर बोंदर सर, तसेच या विभागाचे विभागीय प्राचार्य समन्वयक डॉक्टर पंजाबराव चव्हाण सर, विद्यापीठाचे विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर सूर्यप्रकाश जाधव सर आणि करिअर कट्टा या उपक्रमाचे विभागीय समन्वयक डॉक्टर सतीश चव्हाण सर, मी या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. तसेच या कार्यक्रमाला स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील अनेक महाविद्यालयातून तालुका समन्वयक, महाविद्यालयीन समन्वयक, जिल्हा समन्वयक, प्राचार्य समन्वयक आणि विभागीय समन्वयक या सर्वांची आवर्जून उपस्थित राहिली. मी या सर्वांचंही या कार्यक्रमाच्या वतीने मी मनापासून स्वागत करतोय आणि मी सर्व सन्माननीय उपस्थितांना विनंती करतोय की स्वामी रामानंद तीर्थ यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून या कार्यक्रमाचं सुरुवात करावी. यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून स्वागत करताय.
ज्ञानेश्वर आदर्श महाविद्यालय आणि संचालक म्हणून मोठं राहिलेलं परभणी, अहमदपूर, जिल्हा लातूर, लातूर विभागातील उत्कृष्ट प्राचार्य. बारशेट आहे, टॅक्स आहे, पण आणखी आपल्या टाळ्यावर पीएचडी नाही. यातील द्वितीय पारितोषिक पुरस्कार नांदेडच्या बरोबरीने स्पर्धा असलेला आणि तृतीय क्रमांकावर दयानंद.
फोटो काढायचा. उबाळे सर यांनी पुरस्कार सोहळ्याचा शेवटचा पुरस्कार गोविंद विठ्ठलराव पांचाळ सर.
उच्च व तंत्र शिक्षण विभाग तसेच स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ व करिअर कट्टा यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो पारितोषिक वितरण कार्यक्रम झाला, ज्या ज्या प्राचार्यांना, ज्या ज्या महाविद्यालयांना, ज्या ज्या प्राध्यापकांना पुरस्कार मिळाले आणि त्या पुरस्काराच्या निमित्ताने मंचावर उपस्थित माझे सहकारी सहसंचालक या विभागाचे डॉक्टर किरणकुमार बोंदड सर, तसेच पुण्यामध्येही कित्येक वर्ष माझ्या संपर्कात आणि करिअर कट्ट्याचं एक चांगलं काम करणारे यशवंत चितोळे, या विभागामधले सर्व प्राचार्य मंचावर दोन्ही चव्हाण माझे एन एस एसचे संचालक आणि मित्रांनो, खरं तर पहिल्यांदा सगळ्या प्राचार्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. खरं तर प्राचार्यांचं अभिनंदन करणं हे मी पहिल्यांदा मुद्दामून माझ्या काही वाक्यांमध्ये घेतलं, कारण खऱ्या अर्थानं महाविद्यालयामध्ये प्राचार्य हा एकटा असतो, त्याला कोणीच नसतं महाविद्यालयामध्ये, तो एकटा किल्ला लढवत असतो, हे मला चांगलं माहिती आहे. कारण मी विद्यापीठात विद्यार्थी पण होतो, विद्यापीठात संशोधन पण केलं, एका चांगल्या संस्थेमध्ये प्राध्यापक म्हणून काम केलं, त्याच संस्थेमध्ये गेले वीस वर्ष प्राचार्य म्हणून काम केलं. विद्यापीठ स्तरावरच्या अडचणीमध्ये मग ते अकॅडमिक असेल, सिनेट असेल, बोर्ड ऑफ स्टडीज असेल, मॅनेजमेंट काउन्सिल असेल आणि डीन, सिलेक्टेड डीनमध्ये हा सगळा आणि सगळी प्राधिकरणं, असं कुठलं प्राधिकरण नाही विद्यापीठाचं, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं का मी काम नाही केलं त्या ठिकाणी. आणि हे सगळ्याचा अनुभव पाठीशी असल्यामुळे सगळ्या अडचणी माहिती आहेत. प्राध्यापकाला काय अडचण येते, प्राचार्याला काय अडचण येते, संस्था चालकांच्या बरोबर सुद्धा काम केलं जॉईंट सेक्रेटरी म्हणून, संस्थेच्या पण अडचणी माहिती आहेत, विद्यापीठाच्या पण अडचणी माहिती आहेत. आणि म्हणून मी म्हटलं प्राचार्य हा एकटा असतो. खरं तर यशवंत शितोळेंनी हा जो उपक्रम चालू केला अतिशय चांगला उपक्रम आहे. मी तर म्हणेल सर, पुण्यापेक्षा या भागामध्ये जास्त त्याची गरज आहे. आणि आपण जे पुरस्कार स्वीकारलेले आहेत मी जास्त असं खूप मराठीचं असं भाषेमध्ये न बोलता मी सब्जेक्टिव्ह आपल्याला सांगणार आहे. याच्यातनं विद्यार्थ्याला काय मिळालं, याच्यात ते ठीक आहे, कार्यक्रम घेतला आपण, याच्यामध्ये आपला एक दिवस घालवला, पण गेले वर्षभर जे कार्यक्रम घेतले त्यांनी सांगितलं का इतक्या इतक्या विद्यार्थ्यांना एवढे एम पी एस सी झाले, बहात्तर झाले, आठशे पन्नास हे झाले, पोलीस झाले. ह्या विद्यार्थ्यांना विचारा त्यांना फायदा झालाय ना, आणि कसा झालाय, किती झालाय, याचा एकदा कुठंतरी लेखाजोखा घ्या. माझं नेहमी सांगणं असतं काही इतका चांगला कार्यक्रम घेतात शितोळे सर, त्या कार्यक्रमाचा विद्यार्थ्यांना फायदा जर झाला असेल तर सगळ्या बाकीच्या विद्यार्थ्यांना घ्यायला पाहिजे आणि आपली सिस्टीम ही स्ट्रेंथन व्हायला पाहिजे. आणि खरंच ह्या चार जिल्ह्यांमध्ये त्याची गरज आहे. मी तर पुढे जाऊन म्हणेल अजून आपल्याला याच्यामध्ये काय करता येईल, इंटर्नशिपमध्ये काय करता येईल, प्लेसमेंटमध्ये काय करता येईल. बरं, याच्यामध्ये नुसती लेक्चर घेऊन नाही येत विद्यार्थ्यांनी, फक्त प्राध्यापकांनी लेक्चर ऐकली नाही पाहिजेत. उलट प्रश्न अंडरस्टँडिंग काय झालं, जे काही ज्ञान दिलंय तो शिकलाय का? आपल्याकडे ती सिस्टीम नाही आहे. त्याला स्केलिंग कुठंतरी आणलं पाहिजे, त्याला ज जज केलं पाहिजे, जे दिलं तो शिकला का नाही हे आपण पाहिलं पाहिजे. तर खऱ्या अर्थानं करिअर कट्टा अजून स्ट्रेंथन होणार आहे. संचालक सर, मी तुम्हालाही सांगतो, आपल्या याच्यामध्ये विद्यापीठामध्ये पण ही स्कीम राबवा, विद्यापीठामध्ये पण गरज आहे, त्याचाही आपण विचार करावा, त्या पद्धतीने पण आपण थोडंसं पाहावं. आणि ह्या सगळ्यांमध्ये व्हरायटीज, शितोळे सर तुम्हाला आता माझं एक सांगणार आहे का, आम्ही न्यू एज्युकेशन पॉलिसी आणलेली आहे. विद्यार्थी फक्त आपल्याला एम पी एस सीमध्ये पी एस आय करायचा, पोलीस करायचा हा एक भाग झाला. त्याच्यापेक्षा आम्ही तुम्ही आम्ही सगळ्यांनी ह्या दहा पंधरा प्रकारच्या सेक्टर्स आहेत, ह्या सेक्टरमध्ये या या प्रकारच्या व्हर्टिकल्स आहेत. Vertical in the sense agriculture vertical, pharma verticals, these are the various bank management, these are the various verticals. तर या व्हर्टिकल्समध्ये कुठल्या प्रकारचे जॉब रोल आहेत, कुठल्या प्रकारचे जॉब प्रोफाईल पाहतायत, हे चारच विषय M P S C U P S C एवढं डोक्यातनं काढायला पाहिजे कधीतरी. आणि जॉब प्रोफाईल कुठले आहे, जॉब रोल कुठले आहेत, आणि त्या प्रत्येक प्रकारच्या जॉब रोलला कशा प्रकारचं नीड आहे, मग त्या प्रकारची नीड आपल्याला विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजे. मग त्या पद्धतीनं आपल्या करी करिक्युलममध्ये आपल्याला ते ॲड करायला पाहिजे, including career Katta, including our national policy. जे आपण बास्केट बनवतो ना, त्या सगळ्या बास्केटमध्ये मग मेजर जर सोडला, मायनर जर सोडला तर I K एसपासून जे सुरू होईल तर सी सीपर्यंत अकरा व्हर्टिकल्स आहेत आपली सगळी. हे सगळ्यामध्ये आपल्याला विद्यार्थी शिकला पाहिजे हे वेगवेगळे जॉब रोल्स आणि ते आपल्याला द्यायचे. आणि मला खूप चांगलं वाटलं, बोंदड सरांनी सांगितलं का जे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आम्ही अजून करू शकलो नाही आणि तुम्ही नॅशनल एज्युकेशनच्या पॉलिसीमध्ये आघाडीवरती आहात. मला वाटतं राज्यात पण खरं तर तुम्हीच आघाडीवरती असणार आहेत सगळा जर आढावा घेतला तर. उलट आमच्याकडनं मी इथं आल्यावरती विचारलं नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अकॅडमिक काउन्सिलमध्ये पास झाली का, त्यांनी सांगितलं नाही सर, आता आपण ठेवणार आहोत. याचा अर्थ विद्यापीठ म्हणूनच अजून पाठीमागं आहोत आम्ही, येणाऱ्या अकॅडमिक काउन्सिलमध्ये आपण तो ठेवणार आहे. आणि मी कालच त्यांना सांगितलं मीटिंगमधनं का अकॅडमिक काउन्सिलवरती ठेवल्यानंतर तातडीनं तो वेबसाईटवरती टाका, सगळ्या स्टेक होल्डरला कळू द्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमधला सिलेबस काय आहे, बास्केट कशा केलेल्या आहेत, आणि त्यांचंही आपल्याला सजेशन येतील, ते सजेशन आपण पुढच्या ह्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट करू, कारण स्टेक होल्डरचं सजेशन महत्त्वाचं असतं. मला अजून एक प्राचार्यांना विनंती करायची का नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आता आपण सिलेबस केला, पण आपल्याला हे कोणाला सांगायचे, ते जी ज्युनियरची बारावीची मुलं आहेत ना, कारण तो पोरगा जूनमध्ये येणार आहे, काहीच माहिती नाही आहे त्याला, आजपर्यंत त्याला काय माहिती नाही. तर मे महिन्यामध्ये अशा प्रकारचं मी बोंदड सरांना आपण थोडंसं प्लॅनिंग करूया सगळे मिळून, आणि विद्यार्थ्यांना बारावीच्या पास झालेल्या विद्यार्थ्यांना आपल्याला new education national education policy सांगायला लागणार आहे का बाबा रे तुला असं असं जायचं आहे पुढे, आणि ती करत असताना तुला हे विषय असे असे करायचे, त्याच्यातनं तुला ही जर डिग्री मिळाली तर तुला हे आउटपुट मिळणार आहेत, हे आउटकम्स आहेत डिग्री प्रोग्राममधले, आणि मग तुला ठरव तुला कुठं जायचं आहे ते. हे विद्यार्थ्याला ॲडमिशन घेतल्यावरती नाही, ॲडमिशनच्या अगोदर आपलं सांगणं सगळ्यांचं काम आहे आणि आपण ते एप्रिल मेमध्ये करूया, हे महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये.
महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग, महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानं करिअर कट्टा हा जो एक अभिनव आणि अभिनंदनीय उपक्रम आहे, जो आपण याची देही याची डोळा अनुभवत आहात. या कार्यक्रमाचे अध्यक्ष असं म्हणतात की हात फिरविती चाक गतीचे ध्यास अखंड मणी, घडवू स्वप्न समृद्ध उद्याचे हेच ध्येय जीवनी. हाच ध्यास उरात घेऊन या विद्यापीठाच्या समृद्ध वाटचालीसाठी नव्यानं नियुक्त झालेले कल्पक कुलगुरू माननीय डॉक्टर मनोहरजी चासकर सर, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो आहे, ते नांदेड विभागाचे माननीय सहसंचालक डॉक्टर किरण कुमार बोंदर सर, या कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्राचे अध्यक्ष माननीय यशवंत चितोळे सर, विभागीय प्राचार्य प्रवर्तक आणि या कार्यक्रमाचे आयोजक कल्पक कुशल प्राचार्य डॉक्टर पंजाब चव्हाण सर, या सभागृहामध्ये उपस्थित माननीय प्राचार्य प्रवर्तक doctor Shivaji Gaikwad sir, doctor Vilas Aghav sir, प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे सर, प्राचार्य डॉक्टर बजरंग धूत सर, विचारमंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे विभागीय समन्वयक डॉक्टर सतीश चव्हाण सर, सभागृहामध्ये उपस्थित माननीय अधिसभेचे सन्माननीय सदस्य, माननीय विद्वत परिषद सर्व सन्माननीय सदस्य, विविध महाविद्यालयातून आलेले सन्माननीय प्राचार्य, प्राध्यापक, जिल्हा समन्वयक, महाविद्यालयाचे समन्वयक, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. अत्यंत अभिनव अशा उपक्रमामध्ये ज्यांनी करिअर कट्ट्याच्या निमित्तानं जे वेगवेगळे अभिनव असे उपक्रम आपल्या महाविद्यालयात घेतलेत, आपल्या जिल्ह्यात घेतलेत, आपल्या विभागात घेतलेत, त्यांचा आपण सौहार्दपणे सन्मान केलात. कारण करिअर कट्टा या उपक्रमाचे सारथी जे आहेत, जे या उपक्रमाच्या यशस्वीसाठी अविश्रांतपणे परिश्रम घेत आहेत, खरं तर त्यांच्या पाठीवरती पुरस्कार देऊन आपण कौतुकाची थाप मारली असं म्हणायला काही हरकत नाही. सर, ज्यावेळेस महाविद्यालयीन जीवनाची सुरुवात होते, मला आठवतो तो काळ, कारण माणसाच्या उभारणीमध्ये आणि आयुष्याच्या पायाभरणीमध्ये जे अनेक कट्टे असतात त्यामध्ये महाविद्यालयाचा सांस्कृतिक एक कट्टा असतो की जे माणसातल्या कलेला करिअरकडे घेऊन जात असतो. एन एस एसचा एक वेगळा कट्टा असतो की एका डोळ्यामध्ये प्रेम आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये वेदना घेऊन समाजाची संवेदना आपल्या काळजात घेऊन माणसाला जगायला शिकवतो आणि त्यातून एक समाजाभिमुख असं नेतृत्व जन्माला येतं, तो एन एस एसचा कट्टा असेल. तिसरा कट्टा असतो तो मैदानावरचा कट्टा, म्हणजे एक जिंकण्याची जिद्द, रग आणि धग उरात घेऊन ती माणसं त्या मैदानावरती आपलं अस्तित्व आजमावत असतात. त्यातून अनेक खेळाडू घडतात आणि एक नवं करिअर त्यांच्यासमोर उभं टाकत असतं. मला वाटतं याच्याही पुढं जाऊन खऱ्या अर्थानं या अंधारा वाटेवरती उजेड पेरण्याचं काम आणि एक नवा उजेड वारसा या विद्यार्थ्यांच्या पदरामध्ये टाकण्याचं काम या करिअर कट्ट्याच्या माध्यमातून होतंय. खरंच ही अभिनंदनीय बाब आहे. कारण आपण पाहतो की शिकल्यानंतर जे बेरोजगाराचे तांडे इकडे तिकडे फिरत असतात, तर आम्हाला केवळ या विद्यार्थ्यांच्या हाताला काम द्यायचं नाही, तर दुसऱ्यांच्या हाताला काम देणारे, रोजगार निर्माण करणारे युवक जे राष्ट्राच्या उभारणीसाठी अत्यंत आवश्यक आहेत, ते युवक निर्माण करणारी ही एक व्यापक
महत्वाचा मुद्दा आहे. मधल्या काळामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट सोबत त्या पद्धतीनं चर्चा या केंद्राचे समन्वयक शितोळे सरांनी केलेली होती की शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांची जी फीस आहे देते गव्हर्नमेंट, ती फीस त्या फीस मधूनच हे तीनशे पासष्ट रुपये घ्यावं अशा प्रकारचा एक नियम किंवा ठराव त्या पद्धतीने महाराष्ट्र गव्हर्नमेंट करणार होतं. परंतु ती जी काय आहे नियम तो आपल्यापर्यंत आला नाही अजून, त्याच्यामुळे तोही त्या ठिकाणी अडचणीचे येते. म्हणून आम्ही मधल्या काळामध्ये असं सरांशी सुचवलं होतं की तीनशे पासष्ट रुपये विद्यार्थ्यांचे घेण्यापेक्षा आपण पहिल्या वर्षीची जी काही फीस आहे ती एकशे वीस रुपये एकशे तीस रुपये आपण जी काही फीस आहे ती तेवढी फीस घेतली तर त्या त्या वर्षामध्ये तो उपक्रम चालू राहतो. म्हणजे दरवर्षी एकशे वीस रुपये घ्यायचे, म्हणजे त्या विद्यार्थ्याला तितकं तीनशे पासष्ट रुपये देण्याचा भार त्या विद्यार्थ्यावर पडणार नाही आणि आपल्यालाही विद्यार्थी त्या संदर्भामध्ये प्रश्न जास्त विचारणार नाही. हा एक मधला मार्ग आम्ही त्यांना सुचवला होता आणि त्या गोष्टीला सर सुद्धा एक ॲग्री झाले होते.
महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग, महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आज करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत ओ जी टी आणि इंटर्नशिप या विषयाची एकदिवसीय कार्यशाळा तसेच करिअर कट्टा अंतर्गतच्या महाविद्यालयीन स्पर्धेचा पुरस्कार वितरण सोहळा आणि आपल्या विद्यापीठाचे नवनियुक्त कुलगुरू सन्माननीय चासकर सर यांचा सत्कार असा एकत्रित कार्यक्रम आज सिनेट सभागृह या ठिकाणी आयोजित करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित सर्व प्राचार्य, विद्यार्थी व समन्वयक या सर्वांच्या समोर उद्योजकता विकास आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना कौशल्याभिमुख जे उपक्रम दिले जातात त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती आज या ठिकाणी विद्यार्थ्यांच्यापर्यंत देण्यात आली. करिअर कट्ट्याअंतर्गत पन्नास वेगवेगळ्या पद्धतीचे कौशल्य विकासाचे कोर्सेस, त्याचबरोबर या ठिकाणी उद्योजकता विकासासाठी शंभर सेंटर ऑफ एक्सलन्स, स्पर्धा परीक्षेसाठी शंभर सेंटर ऑफ एक्सलन्स, कौशल्य विकासासाठी एकशे तीन कौशल्य विकासाचे केंद्र शासनाच्या मान्यतेने चालणारे सेंटर्स हे चालवले जातात. आजपर्यंत करिअर कट्ट्याच्या अंतर्गत साडेआठशे विद्यार्थ्यांचे पोलीस भरती, सहाशे विद्यार्थी तलाठी भरती परीक्षा, बहात्तर या ठिकाणी राज्य शासनाच्या एम पी एस सीच्या परीक्षा आणि सतरा पी एस आय हे शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले आहे आणि नऊशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी खाजगी आस्थापनांमध्ये प्रवेशित किंवा त्यांना जॉब मिळालेला आहे. आपण इंटर्नशिप आणि ओ जी टीच्या माध्यमातून राज्यातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एकत्रितरित्या पोर्टलचं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना योग्य त्यांच्या स्किलनुसार इंटर्नशिप आणि ओ जी टीचं प्रशिक्षण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करिअर कट्टा करणार आहे. या वर्षापासून राज्यातल्या सर्व विद्यापीठांमधून विद्यापरिषदेमधून हा विषय करिअर कट्ट्याचा घेतला जाईल, ज्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना एक सर्टिफिकेट तर मिळेलच, पण त्याचबरोबर या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये हे फीसचा समावेश झाल्यामुळं त्यांना शैक्षणिक शुल्काची जी काय या ठिकाणी रिएम्बर्समेंट शिष्यवृत्तीच्या माध्यमातून मिळते त्याचा देखील फायदा या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत करिअर कट्टा पोहोचवण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य व समन्वयक यांनी या ठिकाणी प्रयत्न करावेत असं या ठिकाणी मी आवाहन करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग, महाराष्ट्र माहिती सहाय्यता केंद्र याच्या संयुक्त विद्यमानाने चालणारा करिअर कट्टा, या करिअर कट्ट्याचा एक भाग म्हणून आपण आज करिअर कट्टा नांदेड विभागातर्फे कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर मनोहर चासकर सर यांचा सत्कार, एक दिवसीय नवीन धोरण कार्यशाळा, पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार चोवीस या कार्यक्रमासाठी अध्यक्ष मनोहर चासकर सर, कुलगुरू स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर किरण कुमार बोंदर सर, त्याचबरोबर ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे असे डॉक्टर शशिकांत ढवळे सर, कुलसचिव स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, प्राचार्य डॉक्टर सूर्यकांत जोगदंड सर, व्यवस्थापन परिषद सदस्य स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व डॉक्टर सूर्यप्रकाश जाधव सर, विद्यार्थी विकास स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड. मेन आयोजक माननीय यशवंतजी शितोळे सर, अध्यक्ष महाराष्ट्र माहिती सहाय्यता केंद्र व प्राचार्य डॉक्टर पंजाबराव चव्हाण, विभागीय प्राचार्य प्रवर्तक व या विभागातील सर्व प्राचार्य प्रवर्तक, जिल्हा समन्वयक, तालुका समन्वयक व ज्यांचा आपण सन्मान करणार आहोत असा सर्व पुरस्कार प्राप्त प्राचार्य, महाविद्यालयीन समन्वयक, तालुका समन्वयक हा कार्यक्रम आपण गेल्या तीन चार वर्षापासून राबवतो आणि अतिशय उत्कृष्टरित्या हा कार्यक्रम राबवून आपण प्राध्यापक, प्राचार्य महोदय व महाविद्यालयीन समन्वयक यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम आहे. करिअर कट्ट्याअंतर्गत विविध वर्षभरातील विविध उपक्रम राबवले, त्या विविध उपक्रम राबवले त्याबद्दलचा जो काही सन्मान अर्थ आहे आपण तो या करिअर कट्ट्याबद्दल करिअर कट्ट्या थ्रू त्यांचा सन्मान करतोय. आणि मी डॉक्टर सतीश चव्हाण, विभागीय समन्वयक, करिअर कट्टा नांदेड थांबतो.